श्री शिवाय नमस्तुभ्यम. वैश्विक शक्तीचे मला आलेले अनुभव, त्या अनुभवामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की एक पंधरा दिवसापूर्वी मी जॉर्जिया ट्रिपला जाऊन आले. तर त्या ट्रिप संदर्भात माझे जे काही रेकीबद्दलचे जे अनुभव आहेत ते मी तुम्हाला आज सांगण्याचा प्रयत्न करत आहे. जेव्हा आमची जॉर्जिया ट्रिप ठरली तर त्यावेळेसच व्हिसा आम्हाला मिळाल्यानंतर आम्हाला तेव्हाच असं कळालं की इराण आणि इस्रायलमध्ये युद्ध सुरू झालेलं आहे आणि त्यावेळेस त्यांचे ते मिसाईल अटॅक्स वगैरे ते सगळे सातत्याने आम्हाला न्यूजमध्ये दिसत होते. आणि मी आणि आमचे फॅमिली फ्रेंड असं आम्ही दोन फॅमिलीज आम्ही जाणार होतो त्या ट्रिपसाठी. तर दोन्ही फॅमिलीमध्ये परत शंका सुरू झाल्या की आपण ही ट्रिप प्लॅन केली पण आता तिथे युद्ध पण सुरू झालं तर नक्की तिथे आत्ता ह्या वेळेला जाणं योग्य आहे का? ॲक्च्युली जेव्हा जॉर्जियाच्या क्लिप्स आम्ही बघितल्या तर खूपच ब्युटिफुल अशी कंट्री आहे ती. आणि आम्ही आमची पूर्ण तयारी केली होती की आम्हाला ह्या कंट्रीमध्ये बघायला जायचंच आहे, ही कंट्री इतकी सुंदर. पण जेव्हा ते युद्धाचं वातावरण सुरू झालं त्यामुळे थोडंसं आपण म्हणतो मानसिक स्थिती आपली बरोबर नसते की आपल्याला जसं नकारात्मक ऊर्जांकडे आपलं जास्त लक्ष जायला लागतं किंवा कोणी काय आपल्याला म्हटलं की ते आपल्याला जास्त वाटायला लाग वाटतं की अरे आपण हे प्लॅन करायला पाहिजे होतं की नाही. तर ह्या <clears throat> वैश्विक शक्तीवर माझा पूर्ण विश्वास आहे. माझे आध्यात्मिक गुरु दत्तगुरू माऊली त्यांची आलेली मला अनुभूती, तर ती अनुभूती मला आली आणि ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. नमस्कार, मी रेखा, पीस रेकीतर्फे तुमच्या सगळ्यांचं स्वागत. पीस रेकीतर्फे मी तुम्हाला सातत्याने मला ज्या माहिती कळतात ते मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते. सध्या आपला अगदी सगळ्यांच्या आवडतीचा विषय म्हणजे मॅनिफेस्टेशन, आपली इच्छा पूर्ण कशी करायची, त्याद्वारे आपण मान येते का, मग सेवन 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 पोर्टल आपलं सुरू आहे, थ्री सिक्स नाईन पोर्टल पण होऊन गेलेलं आहे, त्याप्रमाणेच अकरा अकरा एट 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 असे विविध पोर्टल आणि मॅनिफेस्टेशन विविध टेक्निक मी तुम्हाला सांगत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे की मला आलेला रेकीचाच जो अनुभव आहे तो chiball थ्रू. तर जेव्हा आमची ट्रिप ठरली आणि त्यावेळेस युद्धाचं वातावरण सुरू झालं आणि जसं जॉर्जिया हा देश आहे हा रशिया आणि इराण इस्रायल याच्यामध्ये हा देश आहे जॉर्जिया. तर दोन्ही बाजूला म्हणजे दोन्ही देशांमध्ये युद्धाचं वातावरण होतं आणि त्याच्यात आमची अशी ट्रिप ठरली. तर त्यावेळेस मी म्हटलं की नाही आता आपण रेकीचा chiball करूया. आमच्या दोन फॅमिलीसाठी रेकीचा chiball मी केला आणि chiball करून मी सातत्याने ॲफर्मेशन्स देत होते की नाही आमची ट्रिप एकदम व्यवस्थित छान पार पडलेली आहे आणि ते ते मी रेकीचे चिन्ह घालून त्या चिबॉलला मी reiki द्यायला सुरुवात केली. तर ज्यावेळेस मी reiki देत होते चिबॉलना त्यावेळेस मला सगळे चांगले अनुभव यायला लागले. मला आपोआप असं व्हिज्युअलाइज व्हायला लागलं की नाही एकदम छान खूप सुंदर आमची ट्रिप सुरू आहे आणि निर्विघ्नपणे आमची ट्रिप छान पार पडलेली आहे आणि व्यवस्थित सुखरूप आम्ही आमच्या घरी पोहोचलेलो आहोत सगळी ट्रिप होऊन.
तर हे आतनं जे आपण म्हणतो ना की आतनं आपल्याला जेव्हा वाटायला लागतं की नाही, आंतरिक शक्ती आपल्याला सांगते की नाही सगळं व्यवस्थित आहे आणि कुठेतरी त्या साईन्स आपल्याला दिसायला लागतात. मी खूप बिलीव्ह करते, जसे एंजल्स असतात आणि ते आपल्याला सतत आपल्याला त्यांचे आशीर्वाद देत असतात, चांगल्या शक्ती आपल्याला आपल्यासाठी चांगलं काहीतरी सांगत असतात. तर त्याच्यामधलीच मी सांगू शकते की एंजल्स एंजल्स मला नंबरसारखे दिसायला लागले. म्हटलं it is very good sign. आणि जसं मी रोज शंकर देवांच्या देवळात जाते, तिथे माझी पूजा असते, तर तर त्यावेळेस मला तिथे पण खूप छान अनुभव यायला लागले. आणि माझी रोजची जी साधना असते reiki ची, ती देवळात जाऊन ती पण मला खूप छान व्हायला लागली. तर अशा मला चांगलेच अनुभव यायला लागले. आणि आमचं फायनल झालं, ट्रिप सगळी म्हणजे आमची ठरली वगैरे, पॅकिंग वगैरे सगळं झालं, ऑलमोस्ट डन झालं. त्याच्यामध्ये फक्त अजून मी पॅकिंग केलेली नव्हती आणि माझी जे आमची दुसरी फॅमिली त्या माझ्या मैत्रिणीची तिची पण पॅकिंग झालेली नव्हती, कारण युद्धाचं वातावरण होतंच. इराण आणि इस्रायल यांचे मिसाईल अटॅक्स खूप जोरात होते. तर मी साधारण मी बातम्या जास्त बघत नाही, पण मी मला त्या मैत्रिणीचा फोन येत होता आणि ती म्हटली की वातावरण काही व्यवस्थित नाही आहे. तर म्हटलं नाही, मी reiki देते आणि reiki व्यवस्थित होईल, आपण तू काहीही काळजी करू नको, असं मी तिला सातत्याने सांगत होते. आणि निघण्याच्या आदल्या दिवशी एक दिवस अगोदर आम्हाला रात्री कळालं की आमची येण्याची रिटर्न फ्लाईट आहे फ्लाय दुबई, ती कॅन्सल झालेली आहे. तर आता सगळाच प्रश्न होता. आम्ही कस्टमाइज आमचं बुकिंग करून घेतलेले होते, हॉटेल्सचे बुकिंग झालेले होते. टूर ऑर्गनायझर आमचा जो होता त्याला आम्ही विचारलं तर तो म्हटला तुमचे फक्त एक साधारण सिक्स्टी पर्सेंट तुम्हाला तुमची जी अमाऊंट आहे त्यातली तुम्हाला मिळू शकते, फॉर्टी पर्सेंट काही तुम्हाला मिळणार नाही. तर <clears throat> बऱ्यापैकी पैसे आपण भरलेले होते त्या ट्रिपसाठी आणि त्यातले फक्त सिक्स्टीच पर्सेंट मिळणार मिळाल्यावर मिळणार म्हटल्यावर थोडंसं आम्हालाही असं वाटायला लागलं की नाही, ट्रिप तर व्हायला पाहिजे. परत मी reiki जशी मी chiballला देत होती तशीच मी पूर्ण आम्ही याच्यासाठी reiki द्यायला लागले की आता आमची पुढची जी राहण्याची व्यवस्था आहे ती व्यवस्थित होते आणि आम्हाला रिटर्न जी आमची फ्लाईट आहे ती लगेचच आम्हाला मिळू दे काहीतरी ॲडजस्ट होऊन. तर त्याच्यामध्ये पण टूर ऑर्गनायझर आमचा म्हटला की तुम्हाला अगदीच त्या दिवशीच पाहिजे असेल तर तुम्हाला तिथूनच जॉर्जियाच्या इथे पुढे बाकू आहे, अझरबायजान, तर बाकूच्या तिथून तुम्हाला फ्लाईट तिथनं होऊ शकते, पण ह्या फ्लाईटचे रिटर्नचे पैसे तुम्हाला काही मिळणार नाही. तर आम्ही त्यांना विचारलं की हीच फ्लाईट परत कधी येणार आहे, तर म्हणे दोन दिवसांनी ती रिशेड्यूल झालेली आहे फ्लाईट, त्याच्यामध्ये तुम्हाला परत काही पैसे भरायची गरज नाही, फक्त दोन दिवस तुम्हाला परत तिथे स्टे करावं लागणार आहे जॉर्जियात. म्हटलं राहण्याची व्यवस्था, तर तो म्हटला मी विचारून तुम्हाला सांगतो. आणि ती राहण्याची व्यवस्था पण आमची त्यांनी सांगितलं की होतीये आणि पर हेड तुम्हाला अजून काही अमाऊंट तिथे भरावी लागणार आहे. तर त्यासाठी सगळीच अरेंजमेंट आली, म्हणजे आमची सोबत जी फॅमिली होती, शिवाय माझे मिस्टर जिथे काम करतात, तर सगळीच त्यांनाही रजा वाढवावी लागणार होती. परत ती जी आमच्यासोबत डॉक्टर फॅमिली, आमचे फॅमिली फ्रेंड आहे, त्यांनाही त्यांचं तेही बघायचं होतं की परत डिस्पेन्सरी कारण बंद राहणार होती एवढ्या दिवस. तर सगळं अशा अरेंजमेंट होत्या. पण आम्ही एक फायनल विचार केला की नाही, आता आपण तिथे अजून दोन दिवस राहायचं आहे. अशा ह्याच्यानी तयारी करून आम्ही ट्रिपला गेलो. आणि तुम्हाला सांगतो, लिटरली फ्लाईटमध्ये बसेपर्यंत सगळ्यांना अशी थोडी धाकधूक होती की आपण जॉर्जियात सेफली पोचतो का नाही. पण जेव्हा आम्हाला तिथे कळालं की म्हणजे मुंबईच्याच एअरपोर्टवरनं एअरपोर्टच्या इथेच आमची एक दोन मुलींशी ओळख झाली की ज्या जॉर्जियामध्ये मेडिकलच्या मेडिकलसाठी त्यांचं तिथे ॲडमिशन आणि तिथे त्या शिकतायत म्हणून. तर अशा एक दोन त्यांचे पण मुलींची ओळख झाली. आणि मग असं करत करत आम्ही जेव्हा दुबईला पोचलो, दुबईला आम्हाला काही अजून मुली भेटल्या. तर आम्हाला कळालं की जॉर्जियामध्ये म्हणजे बरेचसे आहेत स्टुडंट की ते तिथे मेडिकलच्या किंवा एम बी एच्या स्टडीजसाठी जातात. कारण तिथलं ते एक मेन रिझन आहे की तिथे फीस कमी आहे कम्पेअर टू इथल्या, म्हणजे भारताच्या कम्पेअर टू तिथे फीस कमी आहे. तर असं छान आम्ही इन टाईम आमच्या फ्लाईट्स होत्या. मुंबई टू दुबई पण इन टाईम होती. मग तिथून आम्ही परत दुबईवरनं पण आमची इन टाईम होती. आणि जेव्हा आम्ही फ्लाय करायला लागलो तेव्हा तीन तास झाले आणि मला आम्हाला माहिती होतं की तीन तासांनी आपण जॉर्जियाला पोहोचणार आहोत. तर तीन तास होऊन गेले तरी पोचायला तयार नाही म्हटल्यावर आपल्यासमोर जिथे <clears throat> screen दिलेली असते, छोटेसे टी व्ही असतात, त्याच्यामध्ये आपल्याला दिसू शकतं की त्या मॅपमध्ये की आपण कुठून चाललेलो आहे. तर त्या मॅपमध्ये आम्ही बघितलं तर आम्ही इराणवरनं न जाता आमचा रूट चेंज झालेला होता फ्लाईटचा आणि तो मेरिडियन सीवरनं रूट आमचा होऊन आम्ही जॉर्जियाला चाललो होतो. तर तिथे आम्हाला जो टाईम दाखवत होता त्याच्याप्रमाणे अजून आम्हाला दोन तास होते. तर आम्हाला लक्षात आलं की आमची फ्लाईट पूर्ण अशी टर्न होऊन जाते, इराणवरनं जात नाही आहे. <clears throat> तर एका दृष्टीने मला असं वाटलं की वैश्विक शक्ती कुठेतरी काहीतरी काम करत असते आणि बरोबर ती फ्लाईट पण आमची तिकडनं न जाता आमची दुसरीकडून फ्लाईट गेली. भले आम्हाला पोहोचायला उशीर झाला जॉर्जियामध्ये, पण आम्ही तिथे सेफली पोहोचलो. आणि त्याच्यानंतरची आमची जी ट्रिप झाली ती खूप सुंदर ट्रिप झाली. रोज chiballला मी reiki देत होते. आमची पूर्ण ट्रिप होईपर्यंत माझं chiball आणि reiki सगळी चिन्ह काढून मी reiki देत होते. आणि हे असं सगळं करत असताना आमच्या तिथे ज्या ज्या ठिकाणी आम्ही फिरायला जात होतो तिथे सगळीकडे दरवेळेस माझं reiki सुरू असायची. किंवा Georgia is the country of, आपण म्हणू शकतो की गॉड, की तिथे भरपूर चर्च आहेत आणि आर्ट पण खूप सुंदर आहे. विविध आपण म्हणू शकतो की तिथे इतके सुंदर अशी बघण्यासारखी स्थळं आहेत.
प्रेक्षणीय स्थळं आहेत. क्रोनिकल्स ऑफ जॉर्जिया म्हणून खूप फेमस आहे की जिथे उंच उंच पिलर्स आणि त्याच्यावर लॉर्ड जीसस क्राईस्ट आणि मग त्यांचे जे कोणी अनुयायी होते त्यांचं सगळ्यांचं तिथे खूप छान स्कल्पचर केलेले आहेत. तर इतका सुंदर हा देश जॉर्जिया आणि मला आलेला हा रेकीचा तिथे अनुभव की खूप सुंदर तर कंट्री आहेच आहे. तर नक्की जेव्हा तुम्हाला योग येईल तर नक्की तुम्ही जॉर्जिया कंट्री ही नक्की बघा. जी कंट्री मी माझा बघण्याचा योग आला आणि ती कंट्री पूर्ण म्हणजे बघून झाल्यानंतर म्हणजे काही आम्ही ठराविक काही राहिले असतील तर दोन दिवस आम्हाला जे वाढवून मिळाले त्याच्यामध्ये पण आम्हाला खूप छान स्पॉट तिथे बघायला मिळाले. आणि मग येण्याचा आमचा दिवस होता. तर येण्याचा दिवस असताना आम्हाला <clears throat> परत तोच आमचा होता की तिथेच आम्हाला ट्रिपमध्ये कळालं की सध्या म्हणजे काही दिवसाकरता युद्ध थांबलेलं आहे, म्हणजे आता काही होणार नाही आहे. एक साधारण सहा जुलैपर्यंत तरी तिथे काही होणार नव्हतं. आणि आमची रिटर्नची फ्लाईट होती ती एकला होती, दोनला आम्ही भारतामध्ये पोचणार होतो मुंबईला. तर अशा प्रकारे वैश्विक शक्ती मला असं वाटतं की ती आशीर्वाद तिचे देतेच. आणि chiball हा खूप इफेक्टिव्ह आहे. त्या चिबॉलचाही खूप फायदा होतो जेव्हा सातत्याने आपण reiki आवाहन करून सगळ्या दैवी शक्तींचे आभार मानतो. आणि माझ्या दैवी शक्ती मला असं वाटतं दत्तगुरू महाराज, तर दत्तगुरू महाराजांची कृपा माझ्यावर आहे आणि मी सातत्याने म्हणते की दत्तगुरू महाराज मला भरभरून आशीर्वाद देत आहेत. माझ्या पीस reiki फॅमिलीमधल्या, माझ्या कुटुंबामधल्या प्रत्येकाला दत्तगुरू महाराजांचे आशीर्वाद सदैव मिळत राहावे ही माझी मनापासून प्रार्थना. आणि त्याचबरोबर माझ्या रेकीच्या गुरु वासंतीताई अभ्यंकर यांचे पण मला आशीर्वाद आहेत. आणि दत्तगुरू महाराजांचं जसं आपण म्हणतो की त्यांच्या पोथीमध्ये अध्यायामध्ये दिलेलं आहे की जो भक्त माझा मनापासून सेवा करतो त्याची मी डोळ्यात तेल घालून मी त्याचे रक्षण करत असतो. तर हे वाक्य मला सदैव माझ्या डोक्यात होते. आणि शिवाय रेकीचा chiball, तर मला असं वाटतं की आध्यात्मिक शक्ती तर असतेच, पण त्याला जोड देते reiki ही अगदी ही ब्रह्मांडीय दिव्य शक्ती. आणि त्या दिव्य शक्तीमुळे आपला आत्मविश्वास वाढतो आपल्या स्वतःवरचा, आणि आपल्याला ती आतनं बरोबर भावना येते की नाही मला काहीही होणार नाही आहे, माझ्यासोबत जे लोक त्यांनाही काही होणार आहे आणि सुखरूप आपण व्यवस्थित छान सगळी ट्रिप होऊन आपण परत व्यवस्थित येणार आहे. तर हा विश्वास माझा वाढवला फक्त आणि फक्त रेकीने आणि माझे आध्यात्मिक गुरु श्री दत्तगुरू महाराज. तर जेव्हा आपण सातत्याने ध्यास घेतो त्या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचा, त्यावेळेस आपले आध्यात्मिक गुरु अगदी आपल्याला काय म्हणतात देतातच त्यांचे आशीर्वाद, त्यांची अनुभूती. जी अनुभूती मला येते ती तुम्हालाही सगळ्यांना अशीच येऊ दे. दत्तगुरू महाराजांचे आशीर्वाद आणि वैश्विक ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना कायम मिळत राहू दे, ही माझी मनापासून इच्छा. आणि अशा प्रकारे आमची जॉर्जिया ट्रिप अतिशय सुंदर पार पडली. आणि यात एकच घटना अशी एक घडली की ज्याच्यामध्ये परत थोडंसं आपण म्हणतो ना किंतु परंतु आपल्याला वाटायला लागलं. तर त्या याच्यामध्ये जेव्हा आम्ही जॉर्जिया टू म्हणजे आमची टिबलिसीमधनंच फ्लाईट होती, टिबलिसी टू आम्ही दुबईला आलो. तर दुबईला आल्यानंतर आमची जी पुढची फ्लाईट होती ती बरोबर व्यवस्थित वेळेवर होती. आणि जेव्हा आम्ही त्या फ्लाईटमध्ये सगळे बसलो आणि आता फ्लाईट निघणार आणि त्यावेळेसच एक टेक्निकल इश्यू झाला. तर तो टेक्निकल इश्यू आम्हाला पायलटने अनाऊन्स करून सांगितलं की फ्लाईटला एक पंधरा ते वीस मिनटं डिले होईल, कारण फ्लाईटचं डोरच लागत नव्हतं. तर हा टेक्निकल इश्यू होता. आणि त्यावेळेस मी परत पूर्ण फ्लाईट chiballमध्ये इमॅजिन केलं. फ्लाईटसाठी मी एक वेगळा chiball केला, त्या फ्लाईटचा नंबर त्याच्यावर हे केला. म्हणजे माझ्या chiballला काढताना मी आधी शिवशक्ती म्हणून ओम काढलं, मग त्या दिवशीचं बीजमंत्र काढलं, मग मी सगळ्या ह्या वै जे वैश्विक शक्तीचे गुरु आहेत मिकाओ उसुई, वासंती ते अभ्यंकर, त्यांच्या सगळ्यांची नावं घेतली, त्यांच्यासाठी प्रार्थना केली. मग माझे आध्यात्मिक गुरु दत्तगुरू महाराजांना मी मनापासून नमस्कार केला आणि म्हटलं, दत्तगुरू महाराज आता तुमच्या हातात आहे की नक्की कुठलाही टेक्निकल प्रॉब्लेम येऊ दे नको आणि आम्ही सुखरूपपणे व्यवस्थित आमच्या मायदेशी जाऊ दे. तर अशी ही प्रार्थना जी मनापासून केली, तर ती मला असं वाटतंय की जे दहा पंधरा मिनटं आम्हाला लागणार होते टेक्निकल प्रॉब्लेम, त्यांनी ती पाचच मिनटामध्ये तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, फ्लाईटचं डोर लागलं आणि आम्ही सगळ्यांनी छान अगदी सुखरूपरित्या तिथून फ्लाय करून आम्ही मुंबईला पोहोचलो. तर खूप छान आमचे अनुभव आहेत या ट्रिपचे. आणि जॉर्जिया जसं मी तुम्हाला म्हटलं की ब्युटिफुल कंट्री आहे, त्याच्या क्लिप्स मी हळूहळू टाकत आहे, तर नक्की तुम्ही त्या क्लिप्स एन्जॉय कराल. आणि वैश्विक ब्रह्मांडीय दिव्य शक्ती तिचे आशीर्वाद देतेच. तर मी म्हणते की म्हणजे पृथ्वी तत्व जे आहे धार्मिक स्थळांशी संबंधित, प्रेक्षणीय स्थळांशी संबंधित, जे माझे अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. आणि पृथ्वी तत्वाचे आपण म्हणू शकतो अर्थ एलिमेंट माझं खूप छान काम करतोय. आपोआपच माझा खूप छान योग येतोय. ह्या ह्या वर्षीच्या जानेवारी महिन्यामध्येच पिठापूर दत्तगुरू महाराजांचे कलियुगामधले प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ महाराज यांच्या स्थळी माझी जानेवारीमध्ये भेट झाली. म्हणजे ती दत्तगुरू महाराजांनी माझी करून घेतली, कारण त्यांचं मी सातत्याने जी पोथी आहे तर त्या पोथीचे अनुभव खूप सुंदर यायला लागतात. तर ती पोथी माझ्या जवळपास एक वर्षापासून ती वाचनात आहे ती पोथी, त्याचे चक्राकाररित्या पारायण सुरू आहे. नक्षत्रावर दत्तगुरू महाराजांचा म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म झाला होता, तर त्याच्यावर त्याच्यापासनं त्या नक्षत्रापासनं ते अध्याय सुरू होतात आणि जवळपास त्रेपन्न ते अध्याय आहेत अध्याय आहेत. आणि अशी ही पोथी, आणि मला असं वाटतं की दत्तगुरू महाराजांचे मला आशीर्वाद मिळतच आहेत. तर खूप छान दत्तगुरू महाराजांच्या अनुभूती सगळ्यांना येऊ दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे. श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचा आपला ग्रुप आहे, तर त्या ग्रुपला ज्यांना कोणाला जॉईन व्हायचं असेल, दत्तगुरू महाराजांची सेवा करायची असेल तर नक्की तुम्ही माझ्या या व्हिडिओच्या लिंकला खाली कमेंटमध्ये टाका. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटत असतील तर नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर ह्या शक्ती वैश्विक शक्तीबद्दल बऱ्याच लोकांना अजून माहिती नाही आहे, तर मला असं वाटतं की ह्या शक्तीबद्दल सगळ्यांपर्यंत ही माहिती पोहोचू द्या, म्हणून तुम्ही नक्की ही व्हिडिओ शेअर करा. किंवा नवीन नवीन आता मी मॅनिफेस्टेशनच्या टेक्निक सांगत आहेत, तर त्या मॅनिफेस्टेशनच्या टेक्निकद्वारे बऱ्याच जणांच्या इच्छा पूर्ण होत आहेत. तर विविध मॅनिफेस्टेशन टेक्निकसाठी आणि विविध विद्यांचं ज्ञान होण्यासाठी, विविध शास्त्र पण मला आवड होती आहे, ते ते पण मी वाचते आहे, तर त्याचं ज्ञान होण्यासाठी माझ्या व्हिडिओला तुम्ही नक्की तुम्ही लाईक करा आणि शेअर करा. श्री शिवाय नमस्तुभ्यं. बघा, शिवशक्तीचाच हा पवित्र महिना श्रावण महिना, शिवशक्तीशी एकरूप आपण सगळे होऊया. ही शिवशक्ती जिच्या हातामध्ये आहे, या कलियुगामध्ये आपल्याला विविध संकटांपासून रक्षण करण्याची आणि त्याचबरोबर जेव्हा आपण त्या शिवतत्वाशी, परमतत्वाशी एकरूप व्हायला लागतो तेव्हा विविध अनुभूती आपल्याला यायला लागतात. तर अशा अनुभूती सगळ्यांना येऊ दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.